हाय फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत दही भेंडी. त्यासाठी लागणारं साहित्य आहे भेंडी, कांदा, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर. इथे सुके मसाले आहेत, लाल तिखट, गरम मसाला, हळद पावडर, धणा जिरा पावडर, जिरं, कसुरी मेथी, मीठ. इथे मी दही घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे मी बेसन घालून ते मिक्सरला लावून घेतलेलं आहे आणि तेल. आता इथे मी जी भेंडी घेतलेली आहे त्याला 2 असे भाग केलेले आहेत. मध्ये आपण अशी भेंडी घेतलेली आहे. आता ती आपण थोड्याशा तेलावरती परतून घेऊ. थोडंसं तेल घेतलंय, अगदी 1 चमचा. यामध्ये आपण ही भेंडी परतून घेणार आहोत. तर भेंडीचा जरा तिखटपणा तो निघून जाईल, त्यासाठी आपण भेंडी तेलावरती थोडी फ्राय करणार आहोत. आता भेंडी आपली परतून झाली आहे, ते आपण काढून घेऊ आणि ह्याच कढईमध्ये आपण फोडणी देऊ. आपण ज्यामध्ये भेंडी फ्राय करून घेतलेली होती कढईमध्ये, त्याच कढईत आता तेल घेतलेलं आहे. थोडंसं जिरं, कढीपत्ता, कांदा, कांदा थोडा लाल झाला, आपण लसूण, लसूण घेऊ आणि परतू त्याच्यावर. हिंग घातलंय मी आता थोडंसं, ते सुद्धा परतून घेऊ. आता यामध्ये आपण सुके मसाले घालणार आहोत. हळद, गरम मसाला, धणा जिरा पावडर, लाल तिखट, थोडीशी कसुरी मेथी, कोथिंबीर घालू आणि चांगलं एकजीव करून घेऊ.
आता मी ह्यामध्ये भेंडी घालणार आहे. आता आपल्याला शिजायला वेळ लागणार नाहीये, कारण आपण परतून घेतली आहे भेंडी चांगली. आणि मीठ चवीनुसार. चांगली भाजी परतून घेऊ. भाजी आपण परतलेली आहे, थोडी वाफ देऊ. त्यासाठी मी थोडंसं पाणी, हलकंसं पाणी घातलेलं आहे. आता भाजी बघून घेऊ. झालेली आहे भाजी. आता ह्यामध्ये आपण दही घालून घेऊ. थोडंसं पाणी घालते. आणि जी आपण कसुरी मेथी घेतली ती आता वरून जरा घालू. आणि एक फक्त आपल्याला वाफ द्यायची आहे. परत आपण एक वाफ देऊन घेऊ. आपण भाजी बघू. कोथिंबीर घातलेली आहे, थोडी मिक्स करून घेऊ. आता सर्व करू.